नमस्कार सर्वांना. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे बघा. तर इकडे बघू शकता, आत्ता संध्याकाळच्या 6:30 वाजत आल्यात आणि माझ्या लक्षातच नाही उद्या सकाळी गुढीपाडवा आहे म्हणून. आणि कोपाट सारवलं तर उद्या सकाळ सण करायचा आहे. समजून घ्या, थोडासा फॅनचा आवाज येतोय. तर आत्ता मी कोपाट सारवून घेते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा बरोबर. आपला वेळ न घालवता कोपाट सारवून घेते, कारण इकडे फॅन लावला आहे मी, कारण कोपाट लवकर वाळण्यासाठी. तर चला, चांगला असं मस्त हे करून घेते, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
पटपट सारवून घ्यायचं म्हटलं, कारण 6:30 वाजले आणि म्हणजे सुकायला तरी नको का, आणि स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि त्याच्यामुळं आणि फास्ट फॅन पण लावला. पटपट आपलं सारवून घ्यायचं आपलं. आणि उद्या गुढीपाडवा आहे, मला लक्षातच नव्हतं. आरतीनं दुपारी सारवलं तर पण तरीही माझ्या लक्षात आलं नाही. मग शेजारच्या ताई म्हटल्या उद्या गुढीपाडवा आहे, तर मी परवा दिवशी सारवलं तर पण आणि म्हटलं सारवून घ्यावं, सण तसा करायचा कसा, बाहेरचं चुलीपासलं सारवायचं म्हटलं तर मला ते मला बरोबर वाटत नाही, कारण बाहेरचं सारवायचं ना तर तसंच ठेवायचं, हे काय माझ्या मनाला पटत नव्हतं. म्हणून म्हटलं आपलं चला वाळलं वाळलं राहिलं राहिलं, बाळूमामांचं नाव घेतलं आणि सारवायला सुरुवात केली, कारण पूर्ण असा दिवस
फक्त 10 ते 12 मिनिटात पूर्ण सडा टाकून घेतला मी. तर हे बघू शकता, तिकडे देवपूजेची पण तयारी केली आहे. हे छान अशी मस्त देवपूजेची तयारी केली. बाहेरचं पण सारवून घेतलं, कारण सकाळचं सणाला डाळ शिजवायची, चूल सकाळीच म्हणजे सारवून घ्यायची. आता तर मी कोपाट सगळं म्हणजे पूर्ण सारवून घेतलं. तर तुम्हाला
तर इकडे बघू शकता तुम्ही, छान असं मस्त बाहेरचं पण सारवून घेतलं, आतलं पण सारवून झालं आहे. तर इकडे बघू शकता छान असं गॅस वगैरे, इकडे किचनकडचं पण गॅसकडचं छान असं बरण्या वगैरे पुसून, भांडे घासून व्यवस्थित सेट करून, चांगलं शेगडी वगैरे पूर्ण पुसून, देवाराचं सगळे तयारी देवाऱ्याची पण करून देवाकडची. तर इकडे बघू शकता सगळं असं छान वाळलेलं 10 ते 12 मिनटात माझं सारवून झालं आहे. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय, जय बाळूमामा.